नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोशल मीडियावर अनेक सेलिब्रिटी आपले फोटो शेअर करतात. मात्र अशा सध्या marathi malika विश्वातील एक अभिनेत्री तिचे शेतातील फोटो शेअर केले आहेत. फोटोत दिसणारी ही मराठी अभिनेत्री आई कुठे काय करते या मालिकेत महत्त्वाच्या भूमिकेत होती. सध्या ती भर उन्हात शेतीमध्ये काम करताना दिसत आहे. नुकतेच अभिनेत्रीने अश्विनी महांगडे हिने तिच्या फेसबुकवर ज्वारी काढतानाचे फोटो शेअर केले आहेत. तिचे हे फोटो सोशल मीडियावर खूप चर्चेत आले आहेत. मालकीनबाई अशात मन इथे शांत होते, शेती, जबाबदारी आणि शेतकऱ्यांची लेक असे अभिनेत्रीने तिच्या या फोटोंना हॅशटॅग दिले आहे. सध्या तिच्या या फोटोंवर चाहत्यांनी कमेंट्स आणि लाईक्सचा वर्षाव केला आहे. त्यासोबतच अभिनय सोडून शेती काम करत असल्याने तिचे चाहते कौतुक देखील करत आहेत. याआधी देखील अभिनेत्रीने चेहऱ्यावर स्कार्फ बांधून शेतात काम करताना दिसली होती. या फोटोत अश्विनी महांगडेसोबत कौमुदी वलोकर देखील दिसत आहे. या फोटोला तिने यावर्षी हळद काढायला खास माणूस आणलेला आहे असं कॅप्शन दिलं आहे. इंस्टाग्रामवर अश्विनी महांगडे नेहमी वेगवेगळ्या लुकमधील फोटो शेअर करत असते. आपल्याला अश्विनी महांगडेचे फोटो कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.